शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. कायम गोरगरीब जनतेसाठी झटणारे बाळकृष्ण शिरसाट यांचा वाढदिवस पाथर्डी फाटा परिसरातील गामणे मैदान या ठिकाणी शेकडोंच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटात संपन्न झाला. विद्यार्थी, महिला, पुरुष यांसह वृद्धांपर्यंत आपल्या कामाची दशा आणि दिशा देणारा जनसेवक म्हणून बाळकृष्ण शिरसाट यांची एक नवीन ओळख आहे. त्यांच्या कार्यातून ही ओळख तयार झाली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासह स्थानिक शिवसेना, युवासेना, त्याचबरोबर महिला आघाडी यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सोबत घेऊन एकसंघ वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनावर युवासेनेतून बाळकृष्ण शिरसाट हे काम करतात. माजी मंत्री युवासेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली बाळकृष्ण शिरसाट यांनी Nashik मध्ये युवासेनेचा झंझावात सुरू ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. जिल्हाप्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या मार्गदर्शनासह अनेक शिवसेनेच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली बाळकृष्ण शिरसाट यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये पक्षासाठी मोर्चेबांधणी केल्याचं पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळात Nashik मध्ये लोकसभा, विधानसभा निवडणुकीसह Nashik महानगरपालिकेत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी युवासेनेचे जिल्हाप्रमुख असलेले बाळकृष्ण शिरसाट यांचं कार्य बघायला मिळत आहे. सुधाकर बडगुजर यांची अत्यंत विश्वासू म्हणून बाळकृष्ण शिरसाट यांची ओळख आहे. बाळकृष्ण शिरसाट यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रमातून देखील साजरा केला जातो. या वाढदिवसाच्या निमित्तानं अमोल गायकवाड, ज्ञानेश्वर एलममे, बंटी पवार, दत्तू सोपनार, सुनील अरोटे, सागर तांबे, धीरज राऊत, सागर डेमसे, चेतन सोनवणे, सोनू शिरसाट, जयेश बोराडे, मनीष जाधव, सागर राजपूत, शुभम शिवदे, आदित्य पाईकवार, भूषण पाटील, नारायण जाधव, केशव कराटे, संतोष देशमुख, सम्राट कांबळे, विनोद मगर यांसह कामत, रघुनाथ जाधव, विकी शिंदे यांसह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अनेक शेकडो बाळकृष्ण शिरसाट यांचे शुभचिंतकांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतल्याचं पाहायला मिळालं.
पाठीशी उभे राहतील ना, तो तरणार आहे, एवढंच फक्त ध्यानात ठेव. मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आपण स्वामी समर्थांचं जे काही
आपण लावली व्यायामाची आवड. आपत्कालीन परिस्थितीतही आपण त्याच करते स्वतःचे रक्षण, त्यासाठी दिले आपण फायर फायटिंग प्रशिक्षण. ज्येष्ठ नागरिकांना दिलं तुम्ही आनंदाचं वलय आणि त्यांच्यासाठी उभारलं सार्वजनिक वाचनालय.
एखाद्याची कामाची उंची वाढवली, जनतेमध्ये स्थान निर्माण झालं की एखाद्या व्यक्तीला खाली ओढणं अवघड असलं की त्याला बदनाम करायचं असतं. तुझ्या बाबतीत पण तेच झालं, माझ्या बाबतीत पण तेच झालं. काळजी करू नको, आप्पा आणि आम्ही अभिषेक चिंतन सोहळ्याप्रसंगी Nashik जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय विजय आप्पा करंजकर,
सर्व महिला वर्ग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, मित्र परिवार असेल, त्यांच्या मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि खास करून आमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय आप्पा.
इथं बसले मिलिंद, सुनील, मदन ढेपसे, सर्वच सन्माननीय व्यासपीठ. ते म्हणतात ना, आता तुम्ही पहिल्याच आल्या आल्या काय सांगितलं तर म्हणे असं विरोधात पत्र दिलं. बाबा, मी राजकीय भाषेमध्ये असं म्हणत असतो, ज्या गावात डुकरं जास्त असतात ना त्या गावात सफाया हमेशा चांगला होतो, आणि ज्या माणसाला विरोधक असे असतात ना त्याचं काम हमेशा चांगलं होत असतं. माणसं त्याच झाडावर दगड फेकतात ज्याचे फळं गोड असतात. म्हणतात ना, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, गोमट्या बीजाची फळे गोमटी, नाही तो बीज बोय बबूल का आम का शिपाई. कोणी बाबळीच्या झाडावर दगड मारत नाही, आंब्याच्या झाडावर दगड मारतात. त्याच्यामुळे तुझ्याकडे जर कोणी अशी चिखल फेकली असेल तर समजायचं मी आंब्याच्या झाडालायक झालो, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं ह्या इतर गोष्टीची काळजी करू नका. ती काळजी घ्यायला आम्ही सगळी शिवसेना ही सगळी इथं बसलेली आहे. आज तुझा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या निमित्तानं आज तू गजानन महाराज स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराजांवरती हा एकदम अत्यंत चांगला विषय तू घेतलाय. ज्या स्वामींच्या कृपा आशीर्वादाने चांगले चांगले करले, चांगले चांगले मोठे झाले, त्या स्वामी समर्थांचं हे जे काही संकीर्तन ह्या सगळ्या लोकांच्या समोर जे होणार आहे तेच तुला प्रगतीपथावर घेऊन जाईल, हे माझा आशीर्वाद समज. काय असतं तू आता निर्वाणी भवित असे मागे पुढे काहीच साकडे पडू नये. तो द्रौपदीच्या मागे होता आणि अर्जुनाच्या पुढे होता, आणि ही शिवसेना.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.